तीर्थ दोघाला गळाला हो. तीर्थ दोघाला गळाला एवढा शब्द ऐकून हो.
शाबास.
शंकर बोले गवराला हो. आहे वैशाख महिना, या वैशाख महिन्यात ऊन तपते सनासन हो. ऊन तपते सनासन पाषाणाच्या होते लाया गो.
शाबास.
जिच्या झाडाचे कोळसे हो. आन नको येऊ तीरथाले, नको येऊ तीरथाले. ओ नको येऊ गौरा तीरथाले, नको येऊ गौरा तीरथाले. आय म्हणे वैशाख महिना ग, आन म्हणे या वैशाख महिन्यात ऊन तपते सणासना हो. हो ते म्हणे पाषाणा लाया जित्या झाडाचे कोळसे हो. तुझ्या म्हणे पायाला येईन फोड
हो रे.
नको म्हणे येऊ संगती ना. आणि एवढा शब्द ऐकून हो.
अरे उघडा ना उघडा ना कावाड, मला पाहू द्या ना मारुती हो.
आहा.
नवर रत्नाची आरती,
नवरत्नाची आरती ओवाळते पार्वती. नवरत्नाची आरती ओवाळते पार्वती. अहो उघडाना उघडाना कावाळो, मला पाहू द्या ना मारुती गो. नवरत्नाची आरती ओवाळते पार्वती. नवरत्नाची आरती ओवाळते पार्वती. भोलेनाथा हो शंकर बोले घोराला लोक येऊ संगतील. एवढा शब्द ऐकून गौरा बोले शंकराला गो. ओ साऱ्या जगाचे देवा तुम्ही धनी ग, ओ साऱ्या जगाचे देवा तुम्ही धनी, तुमच्या चरणापाशी आज आलो आम्ही, तुमच्या चरणापाशी आज आलो आम्ही,
तुमच्या चरणापाशी
आज आलो आम्ही देवा आलो आम्ही ग.
हो आलो आम्ही देवा, आलो आम्ही तुमच्या चरणापाशी, आज आलो आम्ही तुमच्या चरणापाशी, आज आलो आम्ही तुमच्या
चरणापाशी आज आलो आम्ही, तुमच्या चरणापाशी आज आलो आम्ही.
आओ नको येऊ मले गौरा संगतीनो. तेव्हा ते गौराणी बोलायला लागली, तेव्हा तुमच्या मले पायातले खळाऊ देवा हो, माझ्या मने पायात घालीन, तुमच्या मने सावली सुत मी चालीन हो.